ते गुरुचे वचन. अरे गुरु झाला असला तरी तो जर म्हणत असेल की तू पाप कर, तर आम्ही त्याचं ऐकणार नाही. तो राजा जरी असला आणि तो म्हणत असेल की तू दारू पी, आम्ही त्याचं ऐकणार नाही. त्याच्या प्रतिकारासाठी आम्ही आपलं बलिदान देण्याला तयार होऊ, पण आम्ही त्याचं ऐकणार नाही. एका मूर्खाने जर म्हटलं की सत्यतेने वागा, तर आम्ही त्याला गुरु मानू, त्याच्याजवळ हात जोडू, तो ठोंब्या असला तरी त्याचं ऐकू, कारण त्याने हे म्हटलंय की गडे हो, वाईट कामात जाऊ नका. परवा एका ढोंगी बुवाच्या जवळ मला जाण्याचा प्रसंग आला. लोक म्हणत होते, हा महाराज अंगारात काढते तर काय, पेढेच काढते तर काय, मिठाईच काढते, जरा बघायला तर चाला. मी म्हटलं, असं काढते कुठून काढते होतो? म्हणजे असा मुठीतून फटकन लाडूच काढते म्हणजे महाराज, असा पटकन मिठाईच काढते. मी म्हटलं अरे वा, जाऊया आपण. म्हणून मी त्याच्याजवळ गेलो. त्याचा तो चमत्कार पाहून मला विक्षिप्तपणा वाटला नाही. मला असं वाटलं की याच्या जादूचा हा प्रकार आहे, याच्या सिद्धीचा हा प्रकार आहे, पण याची माणुसकी कशात आहे हे मी जेव्हा पाहू लागलो तेव्हा तो लोकांना हे सांगत होता की गडे हो, दारू पिऊ नका, काळा बाजार करू नका, घुसखोरी करू नका, सकाळी उठत जा, भागवत वाचत जा. हे जेव्हा त्याचं मी ऐकायला लागलो तेव्हा त्याचं गौड बंगाल मी माफ करून त्याला म्हटलं की गडे हा महात्मा सोळाने चांगला आहे रे हो. माझ्या मनात त्याच्या चमत्काराबद्दल तिटकारा होता. मला म्हणायचं होतं की या गाढवाला बाहेर काढून टाका, चमत्कारानं माणसं साधू होतात. ज्या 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 जिलेबी काढली म्हणजे साधू होतात काय? एका चमत्कारवाल्याला म्हटलं, अरे जसा तू जिलेबी काढतो तसा एक 10-5 हजार तांदूळाचे बोरी काढ, म्हणजे मी बिहारकडे पाठवून देतो. तो म्हणला, महाराज एवढी माझ्या ताकद नाही असं म्हणला. पण ही गोष्ट खरी आहे की तो जे बोलत होता तो हे बोलत होता, प्रत्येकाची दीक्षा द्यायचा, हे म्हणायचं की आजपासून खोटं बोलणार नाही तर बोल, आजपासून दारू पिणार नाही तर बोल. हे जेव्हा तो बोलू लागला, मी दंतकथा नाही सांगत, या बैतूलच्या बाजूला तो साधू आहे बरं, त्याचं नाव आहे राम प्याला. राम प्याला असं म्हणतो तो. आणि हे राम प्याला देत असताना अशी प्रतिज्ञा करून घेतो आणि लोक सारे अंगारा द्यासाठी गोमारा द्यासाठी त्याच्याजवळ जातात. मला म्हणायचं आहे की जर नैतिकतेनं, सत्यतेनं आणि तात्विकतेनं एखादा माणूस लोकांवर आपला प्रेमाचा परिणाम टाकत असेल, असा साधा सुद्धा माणूस असला तरी तो मला आवडेल.
परंतु ज्या माणसाच्या थोरवीमुळे माणसं बिघडत असतील, शराब पित असतील, दारू पित असतील, वाईट असं काहीतरी करत असतील, असा मोठा माणूस असला तरी त्या माणसाला आम्ही मानणार नाही, अशी प्रतिष्ठा समाजात निर्माण झाली पाहिजे. दुनियाभरातला दारू पिणारा माणूस, वाईट काम करणारा माणूस, पण आपल्या लोकात वाईट आदत आहे की तो आला म्हणजे आईयन बैठीयन भोपंजी सारखा पुढे आम्ही बसून देतो. सारे लोक मनात कुजबूज असतात. पाहायला का आता इथेही पुढे जाऊन बसला म्हणजे दारूतही पुढे जाते, भडव्याच्या नाचातही जाते, आणि तुकडोजीबाच्या सभेला भोपंजी सारखा लेखाचा पुढे आला म्हणते. त्यांच्या मनात सारं कुजबूज कुजबूज कुज, पण बोलू शकत नाही. ही क्रांती समाजात घडली पाहिजे, ही लोकांच्या मनाची प्रतिज्ञा वाढली पाहिजे. आणि मग लोकांना वाटेल की चार चौघात बसायचं असेल तर माझी डिग्री इमानदारीची असल्याशिवाय चार जण मला बसू देणार नाही. पण माणसाची कमकुवत आहे. महात्मा गांधींना आजच्या या जन्मदिनी जर काही आम्हाला मागायचं असेल तर हे आम्ही मागू की बाबा तुझ्यासारखी निर्भय वृत्ती या देशातल्या तरुणांना दे. तू जसा निर्भय होता, ब्रिटिशाचं सल्तनत हालून टाकलं तो एका फकीराने, त्याच्याजवळ एक तलवार नव्हती महाराज, चाकू नव्हता, लंब धोत्र नव्हतं, धोबला काढून त्याने घुटनावर धोत्र हाताला लावलं, परंतु अमेरिकेला लंडनला गेला तरी बकरी संघ घेऊन गेला आणि आपलं फाटलं धोतर घेऊन गेला. लोक म्हणाले तुम्हारा गांधी जी इतने बड़े देश में आप जाते हैं तो कम से कम वैसी पोजीशन तुम्हारी होनी चाहिए. तो म्हणला माझ्या देशाची पोझिशन मी त्याच्या पुढे दाखवणार आहे. हे असे फाटके नंगे लोक माझ्या देशात आहेत, त्या देशाचा मी प्रतिनिधी आहे, हे पोझिशन मला त्यांना दाखवायची आहे. अशी पोझिशन दाखवायची नाही की तुम जैसे जबू के बादशाह है ऐसे हम भी गुलाम के लौंडे हैं, हे दाखवायचं नाही. आणि या दृष्टीने लोकांच्या अंतःकरणात ही भावना निर्माण करणारा असा निर्भय माणूस या देशात महात्मा गांधी झाला. मित्र हो, तुम्हाला जर त्यांचा दिवस साजरा आज करायचा आहे, तुम्ही सुद्धा आपल्या हृदयात अशी भावना निर्माण करा. माझ्या प्रिय मित्रांनी, थोरा मोठ्याने आज तुमच्यामध्ये ही भावना जागृत करण्याच्या अत्यंत मोठ्या गोड अशा निरनिराळ्या शब्दाने लोकांनी दारू पिऊ नये ही भावना लोकांच्या पुढं आज दिली. मी त्यांचं कौतुक करतो, नाहीतर भ्याले असते. चीफ मिनिस्टर म्हणतात 3.5% दारू चल सकती है, आणि आता आपण तिथं जाऊन बोलायचं की तुम्ही दारू पिऊ नका तर उद्या नोकरीतून खलास होण्याचा प्रसंग येईल, असं त्यांच्या मनाला शिवलेलं नसावं आणि म्हणून ते इथं आले. तुम्हाला माहिती आहे, मी त्यांचं कौतुक करतो. अहो, आम्ही सरकारी नोकरीत असलो तरी तत्वाने आम्ही गुलाम होऊ नये. नोकरीने गुलाम आहोत, आज्ञा पाहावी, काम करावं. परंतु प्रसंग जर आला, त्यांनी जर असं म्हटलं की भाई आज साहब आने वाले हैं तो दो चार गरीब के यहाँ से 5-50 कोंबड्या लेके आओ और दो चार हात भट्टी के लाओ, तर त्याला सांगण्याचं धाडस आलं पाहिजे की साहेब सर्व गोष्टी मी करीन, मी ही गोष्ट मी करणार नाही.
का मी अशी गांधीजीच्या जन्मदिनी प्रतिज्ञा घेतली आहे की वाईट काम करण्याला मीही प्रवृत्त होणार नाही, माझ्या गावातला गरीबही प्रवृत्त करणार नाही. असं बोलण्याची सामर्थ्यता, निर्भयता लोकात, अधिकाऱ्यात, कर्मचाऱ्यात, मास्तरात, गुरुजी, वडिलात, थोरात आली पाहिजे. आणि आम्ही त्याच दृष्टीने गांधीजीची प्रार्थना करतो की अशी निर्भय वृत्ती आम्हाला द्यावी की आम्ही निर्व्यसनी होऊ आणि सदाचारी होऊ, चरित्रवान होऊ, आपल्या धर्माने वागणारे आम्ही होऊ. अशी अत्यंत मोठी सद्भावना गांधीजींनी आजच्या जन्मदिनी आम्हा सर्व सभेच्या लोकांना, आमच्या सर्व देशातल्या लोकांना द्यावी अशी भगवंताला आणि गांधीजींना प्रार्थना करतो. आणि आपण सर्व मंडळी येऊन या आजच्या स्मृती हॉलला फार मोठी शोभा आणली. मी का असं म्हणतो, याचं नाव आहे सुसंस्कार स्मृती मंदिर. याच्यावर लिहिलं नसेल तरी पण ते माझ्या हृदयात लिहिलेलं आहे आणि ते आता प्रगट होण्याची थोड्या दिवसात त्याची माहिती आपल्याला मिळेल. याचं नाव असं ठेवण्याचं मी ठरवलं आहे की सुसंस्कार स्मृती मंदिर. चांगले संस्कार देण्यासाठी इथे नाटकं असतील तरी त्या संस्काराचे, भाषणं असतील तरी त्या संस्काराचे, गाणे असतील तरी त्या संस्काराचे, लग्न सुद्धा इथं करता आले तरी त्या संस्कारानेच केले जावे की जे देशाला अत्यंत भूषण असे आहेत अशा या हॉलमध्ये. आणि नवा मानव निर्माण करण्याच्या विचाराच्या या गुरुकुंजामध्ये आपण सर्व आला आणि आपण सर्वांनी मिळून आपले उदात्त विचार गांधीजींच्या बाबतीत प्रगट केले याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो आणि माझे चार शब्द संपवतो.
उपाय हा उपाय होऊ शकतो अशा तऱ्हेचं.
लोग कैसे लाइन में बैठे, किस में बैठे, यहाँ।